बाई, चला आता घेते शेण भरून. सकाळपासून नुसती कामाने थकून गेले.
बाई, काय ग ही पोर? ई बाया. ए पोरी काजल, ए पोरी काजल. बाई, या पोरीला काय ग फिट आलं का काय? हात पाय वाकडे झाले. ई बाई, ए पोरी, दातखीळ बसली का बाई या पोरीची? बाई, हिची का दातखीळ बसली काय काय ना बाई. ए पोरी काजल, काजल, ए पोरी काजल, काजल, काय करू ग बाई आता? बाई, मी त्या गंगारामला तरी आवाज देते बाई.
आई.
ए बाई, बरं झालं का आला?
काय झालं?
अरे ये पोरीला पाय ना बाबा, फिट आला काय बाई? डोळे कशी करू राहिली.
हा.
या बाई ना, हे बाई, हे डोळे पाय.
नाक दाब, नाक दाब.
दाबले दाबले दाबले.
दाब. हे काजल, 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 हे हे, हात पण वाकडं करायला लागली. काजल, हे काजल.
आता उघडेल थांब.
ए आई, ही काय झालं नक्की?
ए पोरी काजल, ए पोरी काजल, उठ.
काजल.
काय ग? उठ उठ उठ.
उठ उठ. हा, उठ, उठून बस.
मागे सरक, मागे सरक.
हा, सर मागे. हा, बस हळू.
उठ उठ उठ. काय झालं ग?
हिला काय झालं पण आई?
हम्म.
काय झालं हिला? हा.
का ग, तुला कवापासून येते या असं फिट?
सातवीला असल्यापासून.
लहानपणापासून येतं का?
हा.
पाय, मी तुला म्हणले होते का ही पोर करू नको म्हणून, पण तो ऐकलं नाही मावालं.
आई मस्त, तू पण मला आहे ना पाच सहा पोरी बघितल्यास, पण एक पण पसंत पडली नाही आणि पडली तर हीच पसंत पडली.
अन घे मग आता हा तमाशा.
आपण त्यांनी सांगायला पाहिजे होतं ना आपल्याला. हा.
फोन करतो सासू सासऱ्यांना, बोलून घे.
नाही, सासऱ्याला आहे ना पहिला फोन करतो सासऱ्याला.
आई हिला धर जरा मांडीवर घे.
ए पोरी उठून बस.
नंतर फोन लाव. तू एक काम कर, हिला आहे ना पहिलं बाहेर घे, हवेशीर घे पहिलं.
हम्म हम्म. हा थांब, मला उतरू दे बाबा, पहिला माझ जीव चाललाय.
हा तू उतर, तू उतर काजल, पडशील
हा बाबा, हा काय डोक्याला ताण झाला काय नु, पैसे देऊन पोर करून आणली.
तर डोक. हा, मग काय आहे तवा?
उठ ग,
उठ उठ काजल, चल हळूहळू.
हळूच उठ, हळूच उठ.
हा आई धर तिला.
बरं झालं ना बाबा मी पाहिलं.
आणि म्हणजे तू इथं नव्हती काय?
अरे बाबा मी चाले मागून पळत.
हा का?
चप्पल घाल, चप्पल घाल,
हळूच घाल चप्पल. हा, द्या तिकडे. हा चल हळूहळू
हळू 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 हळू.
हळूहळू.
पाडी ती का काय काय नु बाई मला बी सारी लंबळून गेली बाई ही पोर.
हा, हिला जनावर पण वरडायला लागली.
अरे ती आहे ना त्यांना खायला टाकायला गेली होती बाबा.
हा का?
मग
हा
बाहेर घे हवा शिर, मधी नको घरामध्ये, पोर्च मध्ये.
हा मग हवेनं जरा बरं वाटेल तिला.
काय बाई तमाशा झालाय हा जीवाला.
तमाशा नाही तर काय ग मग आई.
काय
हा बस हिला बसव इथं पहिले. हा बस आहे, बस.
हे पोरी बस ग इड, जिकडं पाय जरा डोळे उघड,
नीट डोळा उघड.
उघड डोळे.
हे दारूच्या वर नशा काय आल्यागत करायला लागली.
काय बाई तमाशा आहे माझ्या जीवाला, तमाशाच झाला.
पहिलं आहे ना ह्या सासऱ्यालाच बोलून घेतो आई.
फोन कर त्याला, फोन कर पहिलं.
हे काय पहिला फोन लावतो.
बाडा खाऊ लय बोलतो दिमाखाने.
हा मग
इकडं पाय वर जरा फ्रेश वय.
हॅलो हॅलो मामा, जावाई बोलताय तुमचा.
हा बोला. अहो नाव फिट आहे ना राव तुमचं.
हा बरं मी काय म्हणतोय, तुम्ही मामा आणि मामीला पाठदिशी तुम्ही घरी ताबडतोब, अर्जंट काम आहे.
बोला ना. का हो? दोघं बी येऊ का?
हा दोघं या.
मी एकटा आलो तर नाही चालणार का?
नाही हो या लवकर तुम्ही दोघं या.
तो काय इकडं लोणचं नाही घालायचं म्हणावं, तिला घेऊन ये
काय कोण
हा मग
त्या जापड जीपीला.
मध्ये मध्ये कोण बोलू राहिलं?
माझी आई बोलते या, इनबाई बोलते तुमची, लवकर या. ठेवा.
दोघं येतो येतो येतो, हो येतो.
हा या, येतो म्हणते.
पाहते चांगला आता त्याच्याकडं बी पाहते, त्या डोम कावळ्याक आणि त्या जापडची पिकं पाहते.
हो, मला वाटलं तुम्ही पुढं.
डोमकावळा म्हणजे पक्का तो डोमकावळा आहे. हे आलं ना आई, या दोघांचाही चांगलं कान उघड.
हम्म मी करते ना बराबर.
हा सासू तर माझी आहे ना पक्की बनील आहे, सर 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 बोलती नुसती मिरची गत.
हम्म करून करायचीच होती ना पोर, मग असं खोटं नाटकाला सांगायचं होतं.
हा कशाला फसवायचं आम्हाला असं? हा सासऱ्याला आहे ना मी तर आता काय सांगू, असं डोकं फिरलंय. नाही येऊ दे तरी पहिला.
सांग 2 तास झाले फोन करून, अजून यायचा तपास नाही.
हा मग अजून तपास नाही.
हम्म
तुला बरं वाटतंय का काजल?
हा.
हा
ए चाल चाल बरं.
चला चला. काय झालं काय?
राम राम.
राम राम. काय झालं?
बस बस तिकडून.
काय नाही बाई, बस बस सांगा ते सगळं.
या बसा बसा पोरी पैसे बसा.
काय झालं बाळा?
बघा काय झालं.
हा,
अहो काय आहे, फोन आला ना तुमचा तर मी हिला काही सांगितलं पण नाही, फक्त म्हणलं जावायचा फोन आला. काय ग काजल?
काय झालं?
काय नाही, तब्येत खराब झाली.
काय झालं?
हा
या पोरीला फिट येत, तुम्ही आम्हाला सांगितलं का?
काय
फिट येते, फिट फिट.
हा.
फिट येतं?
हा हा.
येतं का फिट आलं?
फिट आली होती आता.
मग येतं काय म्हणता? येतं याचा अर्थ असा होतो का पूर्वीपासून येतं बा?
हा का?
हा, मग तिनं तीच सांगितलं आम्हाला.
अरे गोलप्या वानाच्या, तुही पोर तर करायचीच होती ना माझ्या पोराला.
हो.
आणि तिने मला काय सांगितलं, सातवी पासून मला फिट येत.
हो हो, इन बाई, इन बाई, इना.
बाळा, सातवीपासून तुला कुठं फिट येत होती म्हणून तर आम्ही काय बोललो नाही.
अहो ते ऐका,
काय ग अग बाई, झापड जिपी पाय कशी बोलती.
येत होत ना ग.
ओ शिस्तीत बोला जरा, शिस्तीत बोला.
हं?
आम्हाला बी, आम्हाला येडवाकडं बोलता येतं.
काय मग बोल ना,
होय,
हा
बोल बोल.
बोला की.
नाही नाही
मा नाक नाही नकट, तो नाक नकटय, बोल. तुला पोर
जावई बघा ना,
नाही,
ऐका ना,
नांदवाय, तुला
बरोबर बोलतोय.
आपली
ना, तुला पोर नांदवायची नसेल मग मा इड काय
ऐकता का, मुलगी आहे आपली.
माफ कर
वर नाक करून बोलत सुटला.
जावई, सांगा ना तुमच्या आईला.
काय सांगा, माझी आई बरोबर बोलती.
या सारे
मग
अहो तुम्ही माफ करा, आपली पोरगी आहे, तुम्ही नीट बोला ना त्यांच्याशी.
ए मी नीट बोलू राहिलो का ती वाकडी बोलू राहिली? आता मी बी ती ती करतो मग.
ते
पडती बाजू आहे तरी या आडक्यागतच बोलतोय सासरा हे.
मुलाकडचे आहेत, गप्प बसा ना तुम्ही तरी. पहिले पोरीला तर विचारा काय होतंय.
या बाय मा लेकरामध्ये काय दोष आहे ना मला सांगा तुम्ही. मी लाख रुपये खर्च करील, पण तिला लग्नाच्या आधी फिट येत नव्हतं.
हम्म. मग गण
हा.
येत होत,
सातवी पासून फिट येत होत तेव्हा तो लाख
हा हा
येत होत,
रुपये कुठं होते? हं?
काय म्हणली?
येत येत होती.
येत होत ना. मग
हा
अगं पण ते तरी,
तूच म्हणली होती ना मम्मी सांगू नको म्हणून तो नवरी चिड.
तू तर म्हण, तू
हा, आता कस सांगू नको.
अहो पण ते अर्धा मिनिटच येत होती फक्त.
तू थांब रे आता. नाही नाही, तुम्ही काय म्हणत्या, 1 लाख रुपये मी पोरीला खर्च करतो. मग लग्न सातवी पासून त्या पोरीचं फिटाचा तो इलाज नाही केला, मग त्याचे काही एफडी करेल होती का 1 लाखाची?
अहो येईन बाई, माफ माफ करा.
काय वर नाक करून बोलत सुटला.
या बाय मा पोटचा गोळा आहे, खोटं नाटं बोलावं लागतं तिच्या फायद्यासाठी.
हा.
काय या असं?
हो.
हा पण ती
उद्या त्या पोरीला वाकडी तिकडे येऊन जर काही कमी जास्त झालं असतं मग?
नाही नाही, पण तिच्या अंगी एक प्रामाणिक पण.
आता ती आमची म्हणून मला इरीत लोटता येईना.
हा विहिरीत?
हं?
अहो माझी एकच पोरगी, असं नका बोलू इन बाई, तुमच्या पाया पडतो बघा.
ए अगं
काय कौतिक करीत सुटली बाई.
वा ग वा सासू,
सुग्रण साताची निळ्यागार दाताची.
तुला मराठी कळते का? इरीत लोटता येईना म्हणजे ते काय इरीत लोटणार आहे माणसं नाहीये.
हं.
अहो पण ते बोललं तर लोटतील पण उद्या.
नाही नाही,
आम्ही नाही एवढं.
तुला मराठी
मला लय जीव लावते माझी सासू.
खा मग ते म्हणत्या माझं लेकरू आहे म्हणून आम्हाला इरीत लोटता येईना.
लावते ना, चांगले पोरगी माझी. आता बघा तिला परत असं काही होणार नाही. तिला अर्धा एक मिनिट येत होती पण मध्यंतरी 5 वर्ष काही नाही आली तिला.
पाय पाय किती खेळवण कुत्री तुझी
हा ना, आमच्या
ओ
सासू, तुझी सासू पाय किती खेळवण
टाळक्यात हाणता का?
अहो
कुत्री.
ओ ओ ताई, ओ काय बोलू राहिले?
हम्म.
तुमच्या जिबीला काय हाड आहे का?
हा मग बरोबर आहे.
हा हा
हम्म. अर्धा एक मिनिट येत होत, आता अर्ध्या तासापासून तिच्या हात पाय चोळीतो आम्ही.
हे बघा एक मुद्दा आहे ना, माझ्या लेकराच्या अंगी एक गुण खूप मस्त आहे. तिनं डायरेक्ट खरं खरं सांगितलं ना, मग हा खरा गुण तुम्ही घ्या ना.
कवा कवा सांगितलं?
आता
फिट आल्यावर का होईना सांगितलं ना, सातवीपासून येत होतं.
हो.
बाप करा खरंच सातवीपासून येतो. ती तरी सातवीपासून म्हणती, मी तर आहे ना 3-4 वर्षाची असताना आलं होतं.
हम्म.
अहो तुम्ही गप्प बसा ना.
हा ना, खालून वरून कार खालून वरून डावळा झाला तरी आत्ताशी खरं बोलत सुटला.
गप ग गप गप. अरे अरे देवा,
हा हा
हम्म.
हा
काहीतरी जनाची नाही पण मनाची लाज वाटाय पाहिजे होती सासरे.
हा का?
जाय
हा,
आई, जाऊ द्या
बापू, ते
हा,
ना, तुम्ही असं
सासरे आहेत.
अरे ए मी खरं बोलू राहिले, हे गेलं.
नका बोलू ना माझ्या पप्पाला.
नाही नाही, मग हे लग्नाच्या टायमाला सांगायचं होतं ना आमच्या पोरीला फिट येते.
अहो
नाही सांगितलं ना, माफ करा ना, माफ करा ना.
हा, हे कोणाला कळायचं?
अहो ते तुमचे
पहिले चार चार डोळं लावलं तरी सुद्धा खोटा बोलतोय.
अहो तुमचे सासरे, तुम्ही नीट तरी बोला त्यांच्याशी.
अहो, काय सासरा, सासऱ्याला चुलीत घाली ना पिटवीन.
झालं शांत?
अहो
आणि मी तर राखेलच टाकेल तो अव.
हम्म.
हा का?
हा.
इज्जत लावून घेतली आता बसा.
अरे माणसं आहे का जनावर आहे तुम्ही?
कोण कोण?
तुम्ही तुम्ही हा
आम्ही या असं रोगाचं बतका आमच्या गळ्यात घातलं आणि माणसं का जनावर आम्हीच.
हा?
मला सांगा, ऐका ऐका ऐका, तुमच्या पोटी अशी जन्माला मुलगी आली असती.
हो, माझी पोरगी रोगाची नाहीये.
हो आई, तुम्ही असं काही नका बोलू ना.
ऐका ए येडपट, बस गप बैस.
हा, काय
तू घालवली मला, सगळी घालवली माझी.
होती का होती?
तुला काय सांगितलं होतं? अजिबात बोलू, अजिबात विचारू नको फिट कधीपासून येतं. हा, तू खुशाल म्हणते सातवीपासून येतं. ठीक आहे, तू खरी बोलली त्याच्याबद्दल मी तुझे आभार मानतो.
हे नाही, आभार मानायची काही गरज नाही. इकडं काय शोकसभा आणि कोणाचं काय पारितोषिक द्यायचं काय काम नाही चाललं.
नाही नाही, आभार म्हणजे लेकराचं कौतुक करतो का खरी बोलली?
हा, हे संस्कार तुमचे नाही, हे संस्कार आमच्या घराचे, आमच्या.
हा ना, हा ना, चांगली. पण हे असे संस्कार
हा हा.
आमच्या घरात खोटं नाही बोलते.
नाही ना.
उठला आणि चालला तोंड घेऊन, म्हणे कशी काय खरं बोलली.
तुला बरं वाटू राहिलं का तो बापाचा पान उतारा करू राहिली आज?
मग तुम्ही नीट तरी बोला पहिले, तुम्ही पहिले शांत तरी बसा.
अरे तू पान उतारा करायला तुला काय चव आली चौकून?
म्हणजे तू बी त्यांच्या
अहो पण आपली पोरगी आता ऐकून घ्यावंच लागेल ना, तिला प्रॉब्लेम आहे तर.
हे हे तू ऐकून घे. मी ते आहे ना आता बोललो असतो, पण तू आहे ना या पोरीऐवजी ना तुम्ही दोघी इथंच गाडा. मी नाही थांबणार या घरात, मी थांबणार सुद्धा नाही. काही माणूस आहे का? या बसा, चहा तर पाणी बाजूलाच राहिला.
कोणला?
मला, आम्हाला.
तो घरी तुला खायला भेटत का नाही?
अय, चहा पाणी नाही नाही, मग आहे चहा पाण्याला आला व्हय? हे पोरीला उचलून घेऊन जा.
हा का?
हा, चहा पाणी कमरेत लात घालीन आणि चहा पाजीन.
पाय पाय तो नवरा.
अहो तुमचं काय चाललंय इथं? माझ्या पोरीची तब्येत बरी नाही आणि तुमचं काय इथं चाललंय सगळं?
वा वा सासू
काय बाई,
अरे
खुशाल म्हणती.
काय चौकाच विंगुरी बाई, मा पोरीला बरं नाही तुमचं काय चाललं.
तुमचं मी तुमची माफी मागते, तेवढं सांभाळून घ्या. आता माझी एकच पोरगी, तिचं तुम्ही का बसाव, तिचा संसार उद्ध्वस्त होईल बघा.
आम्ही सांभाळणारच आहे, आम्ही सांभाळणारच आहे, आम्ही काय पाठवणार नाही, आम्ही सांभाळूच.
मी तुमचा आभारी आहे.
नको पाया पडू.
पण मेला ना तरी दरवाजात येऊ नका पोरीला बघायला.
नाही येणार, नाही येणार, चल.
जाऊ बापू, असं असं करू नका. अहो तुम्ही थांबा हो, माझी एकुलती एक पोरगी आहे.
ए थांब, ए तू मुक्कामाला थांब, मी चाललो.
हा जा तू जा.
हा माझ्या,
हा, जा जा.
तू पहिल्या गाडीला निघ निघ.
हा माझ्या पुरीला फक्त काही होऊ द्या. हा मी असं बोलून नाही दाखीत,
नाही तर काय करशील तू? तू कोणचे मायवाले जावळाचा घास कापून बारे बांधणार आहे?
हाय.
फक्त पुरीला काही कमी जास्त होऊ द्या.
तू कोणता जावळ?
माझं गुणी लेकरू आहे आणि खरं बोलतं ते, ध्यानात धरा, खरं बोलतं.
होय कोणचं?
खरं बोलतोय सासरा आहे,
हो, ती बापाचा काय वर नाही, तुमचा काय वर घेऊ राहिली. आणि या येडपटाला ते कळा ना, माझ्या बायकोला ते कळा ना, ही नुसती पाया पडू राहिली.
सासरा आहे म्हणून गप आहे.
ते काय पान ऐकते का?
मग बरोबर आहे, तुमचं नाक आहे ना आमच्या पायात आहे, या पायात कळालं का? कशाला बोलता पुढं पुढं?
माय पोराचे पाय पाहिले का? पाय माय पोराचे पाय बघ
बघ बघ या पायात नाक असं चिचीन धरून मग.
बघ, असे पाय आहे का कोणाचे?
आता बोललो असतो, माझे जावई येते, जावई हा देवा समान मानतो. इन बाई तू माझी बहीण आहे, मी जास्त पाप नाही करीत बोलून.
म्हणून अरे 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 तो शकुनी मामा तरी बरा होता.
या बाय, हे जावई आहे माझे देवा समान आहे. हा का?
हा, उसाच्या पोटी काळी जन्माला आलं.
आणि तू माझी इन बाई आहे, मी तुला बहिणी समान समजतो.
काय नको मला बहीण मानू आणि मला येईन नको समजू.
हा?
मरा.
डळ निघ.
हा निघ निघ, एवढा खोटा बोलणार आहे ना, चांगला माहिती आहे आम्हाला. हा, याला खोटी अवलादच आहे सगळी.
जावे बापू, हो.
रोगाचा वाटा दिला बाय पोराच्या गळ्यात घालून.
आई दादा गेले.
मा पोर किती सोन्यासारखं आहे.
तू नको टेन्शन घेऊ.
हा,
जावे बापू, मी तुमच्या पाया पडते बघा. माझी पोरगी तेवढी लय गुणाची आहे बघा. तिला तेवढा एक प्रॉब्लेम आहे फक्त, तुम्ही थोडं समजावून घ्या.
पोरीला फिट येतं सांगितलं का नाही आम्हाला?
आमची चुकी झाली आमची आता.
नाही तुम्ही तरी पहिले सांगायचं होतं, आपण उपचार केले असते पहिलेच. नव्हता तुमच्याकडे पैसा, आम्ही खर्च केला असता.
पण डॉक्टर बोलले होते की लग्नानंतर मुलं झाल्यावर तिला तो प्रॉब्लेम नाही होणार.
मग काय मा पोराजवळ का काही इंजेक्शन होतं का काय फिट जायचं?
अहो पण डॉक्टरच असे बोलले होते की लग्नानंतर पोरं झाल्यावर ते प्रॉब्लेम आपोआप जाईल तर.
हा नाही, मग मी तेच म्हणले तिचं फिट जायचं. मा पोराजवळ काही इंजेक्शन होतं का काय?
असं नसतं पण ते.
त्याने इंजेक्शन फिट दिलं आणि मग तिचं फिट गेलं.
कळलं का?
अहो इनबाई, तुम्ही काय बोलू राहिले तर मला शब्द नाही बोलायला तुमच्या पुढं.
हा बघ, हा
सासू
लाज नाही लज्जाला आणि तेल नाही भज्जाला आणि दिली अशी पोर माझ्या गळ्यात घालून, रोगाचं बतक. तरी मी म्हणले बाई ती का सुधराना, ती का सुधराना.
माफ करा.
ओ आई,
आणि मला सांगितलं का पोर माती खाती का पोर मिस्त्री लावी ती म्हणून?
तब्येतच वाढना.
आता नाही खाती.
पोर शेणच खायची राहिली तोय वाली.
काय ग काजल, काय म्हणताय ते सासूबाई?
हा
आई लहानपणापासून सवय लागेल मिस्त्री.
पोर माती खाती सांगितलं नाही, पोर मिस्त्री लावी ती इळातून 15 टाइम ते सांगितलं नाही.
काय ग काजल?
हम्म?
तीनच टाइम लावी मम्मी.
तीनच वेळा लावत.
मग त्या मिस्त्री ऐवजी आणि त्या माती ऐवजी थोडं शेण खावा ना जनावरांचं.
म्हणजे आता आता
अहो काय पण काय बोलू राहिले.
आणि ते तुला पटत जर नसल तर सकाळी जाड्याला गेली का तिकून माचीस मध्ये थोडस घेऊन यायचं पार्सल.
तुम्ही मला पण बोलू लागले का?
तो आईला एक
काय?
चमचा
माचीस दे आणि तू दे, तू घे, नाही तर वाटी
चमच्यानं खावा की तुम्ही.
अहो तुम्ही एवढी चांगली लोक म्हणून तुमच्याशी सोयरीक जमवली आणि तुम्ही आता हे असं वंगाळ वंगाळ बोलताय.
चमच्यानी खावा. लय वांग.
मग एवढं वाईट खोड आहे ही का सांगायचं कोण?
जावं पण तुम्ही थोडं शांत राहा की.
मग तू माती खाती मिस्त्री लावी ती म्हणल्यावर तुझ्या इथं सिगरेट वडीत असल.
नाही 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 नाही, तसं काही करत नाही बघा.
हं?
नाही तसं काही करत नाही, माझी पोरगी एकटी चांगली गुणाची आहे.
अगं ते मला नाही म्हणून राहिले, तुला म्हणून राहिले सिगरेट उडी ती म्हणून.
सिगरेट आई,
मी?
बर का आई, सिगरेट माणसामध्ये दिसत. मला तर असं शंका यायला लागली ही सासू दारू पण पित असेल.
हो तुम्ही काही पण बोलू नका, मी ऐकून घेते तर समजलं ना?
अ माझी आई दारू नाही पियत, कधी कधी बियर पिती फक्त.
मग हा कसे आता
अगं ए, तुझं काय तोंड आहे?
काय जे मी
वटणीवर आली
अगं तुझं तोंड आहे की काय?
म्हणलेच तरी.
इकडे आल्यापासून काही पण काय बोलायला लागलीस?
मग मम्मी आपण नाही का तवा पिलो होतो.
मी म्हणले की येईल. मी
अगं बाई तेव्हा पार्टी होती, प्रोग्राम होता, तुझ्या बापाने सांगितलं म्हणून घेतली मी.
मग पार्टी होती तर थोडी वाटी चमच्यानी खावाचा होता ना.
चाकणा.
ना वाटी चमच्यानी.
तू आता तेवढी तोंड गप्प ठेवशील का तुझं?
हम्म.
बघा आता.
अगं बाया.
बघ मम्मी, सासू माझी बियर पिती.
हम्म.
हा
वरगंध गोळीचा टिळा खाली शिळा.
अहो काय बोलू, मला तुमच्या पुढे तर काय बोलता येत नाही मी.
हम्म. आता बोलूच नको, तू बोलूच नको आता. आता आम्ही बोलून तू ऐक.
बोलायला नाकच राहिलं नाही आता.
काय तिचा टेबाजा मिरवायचा बाई मंडपामध्ये. मी म्हणले बाई लय भारी येईल मिळाली मला छेन छबिली, आणि लय भारी येई मिळाला चाराट गाळ्या येई.
बोलतो एकीकन वागतो एकीक, काय त्याला चव आली चौकून.
तुला काय गरज होती सगळं बोलायची?
म्हणे मा नाव हिरालाल.
आता त्याने विचारलं म्हणून मी सांगितलं ना ग मम्मी.
हा.
झालं गेलं गंगेला मिळालं. आता तेवढं माझ्या पोरीला सांभाळून घ्या.
आता अजून त्या बापाची आणि तुझ्या इथे किती लफडे तेच सांगायचे राहिले, ते बी सांग.
ओ ओ ओ ओ, असं असं काय बोलू नका बघा, असं काहीच नाही आमच्या घरात.
माझ्या आईचं नाही पण माझ्या बापाचं आई आहे.
हा
अरे बाई, तू थोडी गप्प बस की.
आहेच का गे?
मग बरोबर आहे. आईला चांगला पिकलाय तरी लपडा करताय का?
मग
अहो ते जवानपणीत करत होता, आता त्याचं काही नाही बघा.
ते पण त्यांची मामाची पोरगी आहे ना, माझ्या पप्पाच्या मामाची पोरगी, तिच्या संगच आहे.
हा.
अगं ये गप्प बस ग बाई, गप्प बस.
हा का? वा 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 वा.
मग आता काय त्याचं काही बंद झालं काय?
तू नुसते काय ग तोंड दाबी ते.
मारताय कशाला तिला?
बिलकुल मासुनाचं तोंड बंद नाही करायचं. बोल बोल.
बोल ग तू, बोल बिंदास, मी आहे तुझ्या बाजून.
तुला तुला संध्याकाळी डोक्यात इर्या घाली ते थोड्या, म्हणजे तोयवाले वा मरतील.
हा.
हा, डोकं नको खाजू, इज्जत नको घालू तुझ्या समोर माईवाली.
हिर्या.
हा, काय म्हणे पोर लय माईवाली लय हुशार, तिला सारा स्वयंपाक येतो.
आणि आहे.
पोर भाकरी करायला बसली का पिठाच्या हात डोक्यात घाली ती खाजी ती अशी काढून मारी ती.
काय ग?
हा, आणि त्याच भाकरी आम्हाला देती.
आणि त्याच भाकरी आम्हाला देती.
तिकडं त्या काहीतरी होत नाही का लग्न का काय, तेव्हा आले नव्हते का माहेरी, त्या गेल्या.
काय बाई खोकाय, काय बाई खोकून शायलिंग मारी ती. हा,
अहो मला खोकला, माझी तब्येत बरी नाही म्हणून थंडी वाजते म्हणून मी अशी
क्वाकला येतो तिला, ती मुंबईची
येईल ना.
राहिले.
आहे.
होय, खरं बोललं की सख्या आईला राग येतो.
हम्म.
अहो मला थंडी पण वाजते म्हणून मी असं गोल पदर घेऊन आले.
हा
माझी मम्मी मुंबईची आहे, तिला काहीच नाही माहिती इकडलं.
हा हा हा.
हा, मुंबईची.
काय बाई नाजूक नार, नाजूक नारण खाई चापकाचा मार.
हम्म.
अहो विनबाई बघा, हे तुमचं गावचं मला काही समजत नाही, कोडीमध्ये बोलताय ते.
नाही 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 नाही, हवं ग बाई.
माफ करा आणि माझ्या पोरीला तेवढं सांभाळून घ्या तुम्ही.
हम्म. सुगाई सांग मुगाईला आणि आपण उभ्या गल्लीला.
अगं काय तुझ्या सासूचं तोंड तरी गप कर.
असं नाही ते सुगाई सांगे मुगायला आणि चाल जाऊ दोघे हागायला.
हा हा,
हा, मग जा दोघी जणी एक विचारानं,
जा तुझ्या मम्मीला घेऊन.
तू कधी शिकली हे सगळं?
एकच डबड न्यावा.
मग आमच्या इकडे असंच बोला ते आमच्या गावाला.
जाता जाता वाट दोन वाटे, एक वाटीन दोन चमचे घेऊन जा.
कायला
सासूला एक चमचा.
हम्म.
अगं पण तू हे कधी शिकली हे असं घाण घाण?
इकडे गावात असंच बोला ते.
नाही पण आई
चल मग मी चालले घरात.
वय जाय वय स्वयंपाक कर वय.
बघा मी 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 जाते, माझ्या पोरीला सांभाळून घ्या.
जा तू जा.
काही चुकलं असेल तर मला माफ करा बघा.
नाही नाही,
आता गंज पाहुणचार केला बाई तो आम्हाला येईन बाई, जाईन चहा पिऊन तरी जाय.
जाई बापू माफ करा तेवढं पोरीला.
चल ना चहा प्यायला.
नाही चाय बी नको, पोरीच्या घरी आम्ही पाणी पण पित नाही.
हो हा.
पिऊ बी नका, आम्ही पाजणार बी नाही.
बळण पाणी नाही आमच्याकडे द्यायला.
बियर आणू का मम्मी बियर?
बिनबाई तेवढं सांभाळून घ्या. अगं गप ग तू, तेवढं सांभाळून घ्या. मी येते आता, ते पुढे गेले.
नाही तर मग जावायला पाठवलं असतं दोन बियर आणायला.
हा, येऊ का घेऊन बियर?
नाही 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 नाही, नको, मी जाते, मी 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 जाते. पोरीला थोडं सांभाळून घ्या.
हा, सासूबाई मुक्कामी राहती, बियर घेऊन येतो.
नाही नाही नाही,
हा, मस्तपैकी दोन बियर कोंबडा आणतो पाहिजे तर.
आता काय ते आपल्या दारात येईन.
उभीच करायची नाही आई.
उभीच नाही करायची वय. आता तिला उद्या दवाखान्यात घेऊन जाय. मी मी जाते शेणकूर करायला वय, परत पडल टपक्यान.
हा, उद्या नेतो तिला दवाखान्यात. हा, बघतो ना मी.
आता या हातचा मुत्ता ध्यान दे नाही आपल्याला.
आता तर काम धंदा सोडून हिच्या मागं फिरायला लागेल.
हा, चल बाई, आता शेण उचलून घेते.
तुम्ही मला खाय म्हणलं ना
सगळ्यांना द्यायचं होतं.
आणि मग यांना.